ताट.
वाटते का बरं तुला? होय. हम्म?
डोकं दुखायचं राहिलं.
डोकं दुखायचं राही ना. काय झालं माहिती का? हे काय काय माग सारखा सारखा माग बनेल नाही.
ही बनी. काय?
वाकळी वाकळी ती
वा नाही.
वाकळी म्हणतात ना ग.
मी मग कांदा ते कांदा.
कांदा दूध आणि भाकरी देऊ का? मग कांद्याची पातळी.
आय होय का आई?
जेवायचं.
जेवण केलं होय?
त्यांचं
बघू फराळाचं. अयो, फराळाचं केलं नाही.
देऊ का तुम्हाला?
द्या की. फराळाचंच केलं आणलं, कसं काय करायचं होय?
उतर.
अगं शाबूच्या फारवड्यात लागा पापड आहे इथं.
रताळे आणले ते.
सगळं जागेवर आता नाही ती मार्केटला.
त्या दिवशी आणले असते तर काय झालं?
हो, तेवढं खरं आहे का तुझं? त्या दिवशी जाणार पाहिजे मी तुझ्यासाठी आहे का नाही ग? इकडं माझ्या आईला फराळाचं नाही आणि तू रताळी आणायला सांग तुला खायला.
होतील का खायला?
कशाला?
खायला.
तुला होय.
उपासाला.
तिचा बघ चेहरा किती पडलाय, ते आजारी आहे ना. अहो दोन दिवस झाला आजारी, डोकं डोकं डोकं.
मी मग पाणी दी.
आज बघा थोडंसं रिलॅक्स झालोय बरं का, आहे का नाही कामात नाही तरी अजून हळकुंड फोडायची ती या हळद तयार करायची, मसाला तयार करायचा आहे.
हम्म.
आणि आपल्याकडे हळद पावडर मिळेल, धन पावडर मिळेल, आहे का नाही ग? योग्य दरात मिळेल, काही अडचण येणार नाही. आता आपण हळकुंड शेतकऱ्याची घेतोय, धन बी घेतलं तर शेतकऱ्याचं, त्यामुळे काय अडचण येणार नाही. बिनधास्त ऑर्डर टाकायची. ह्यासाठी मसाल्याच्यासाठी, हळदीसाठी आणि इतर मालासाठी आपला व्हॉट्सअप नंबर आहे.
तांब्या घे बाळा भरून ते पाणी पिऊ.
हा.
तांब्या घे की भरून.
व्हॉट्सअप नंबर सांग की आपला.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावन्न पस्तीस त्रेचाळीस.
तुम्ही म्हणसाल तिच्या हास्य चेहरा हास्य कम नाही तर ते आजारी, डोकं पित्ताचा त्रास झाला या.
काय बघून घेते की.
आणि माहिती आहे बऱ्याच ताईंना माहिती आहे पित्ताचा त्रास झाल्यावर काय होतं, पण तिला मी सांगितलं चहा प्यायचा नाही.
तांब्यात पाणी आण.
आता चहा बघूल्यात बरं का, त्या पिली का?
हम्म.
पिकी थोडा. आणि दुसरी गोष्ट, आपला माल कुठं मिळतो, आम्ही कुठं बनवतो, कसा बनवतो, कसा द्यायचा आहे का नाही ग? तर आमचं फलटण तालुका आहे, गाव दुधेबावी आमचं आहे, सातारा जिल्ह्यात आमचं बघा मोडतो आम्ही. एकदम कोल्हापुरी मसाला आहे, काही काळजी करायची गरज नाही. कोल्हापुरी सोलापुरी मसाला आहे, घाटी मालवणी मसाला आहे, काळा मसाला आहे, काही अडचण येणार नाही आहे का नाही ग? त्याचबरोबर आपल्याकडे येसूर आहे. भाजी बघू शकता तुम्ही कशी काय झाली. तर ही घाटी मसाला, येसूर, परत तुला सांग तुम्हाला सांगतो
मागे.
हळद, धना पावडर, अजून
सांडगं पापड.
लगा तिथं मागच राहतो या. बघा हसावली का नाही तिला मी. मला हसवायचं माहिती आहे कुठं हसवायची ती.
मागं ठेवताय मला.
आणि ती तो का ती म्हणते मला मागं ठेवताय. मला माहिती आहे तिथं जिथं फोडणी टाकायची तिथं फोडणी टाकावंच लागते. तर अजून काय आहे?
अरे घाटे मासे आले.
शाबूच पापड आहेत, खरवडं आहेत, अजून शेवाळ्या आहेत त्या, कुरडई आहेत त्या.
मग साबूचं खारवडायचं, शेवाळ येत्या, कुरडया येत्या.
होय का आई? आई इकडे की सांग की तू वाईच लागा ताई साहेबांना तू सांगा ना.
आली की. काय सांग?
इकडे की आपल्याला काय काय ते सांग. काय सांगू?
सांडगायचं पापड हायचं, खरडायचं, सरपापड्या आहेत या.
इकडे की तू.
काय काय सांगू?
वा काय भाजी बनवली या.
समजा आहे.
एकच नंबर, एकच नंबर.
चांगलं झालंय का वांग्याची भाजी? हं.
रसा पी वाटतो या, पण पुरणार नाही.
पी मग.
इकडे की आहेत आमच्या उपास आहेत. फराज का शाबूच पापडात खारवड आहेत. तुम्हाला सांगतो परत शेंगदाणा आहेत, शेंगा आहेत या. तसं फराळ भरपूर करताय, फराज भरपूर करताय, पण पैसा आमच्या उपास उपास आहे का?
तळायचं कवा आता? पोरगी झोपली आता, झोपून आली आणि चेच केला आणि देवा पुजलं,
अरे ते दोघं नेल ती का नव्हती नेली दोघांना तोय.
एवढंच केलं.
पोरगी स्वामीनी कुणासोबत राहते का नाही काय?
हम्म.
हां बरं तू का त्यान त्या तिकडं आहे बेगत त्या आणि तळा शेंगा शेंगा भाजा
राहते की. हम्म, तळायचं इथं काय कढई नाही आता, मग कढई घासावं लागेल.
नको.
तळती व्हायच खा की.
हम्म.
दुधाचा काला खाती का?
थोडा थोडा खातो त्याचा काळा.
दुधाची पिली चंदू, डिसभर पिली दिलत चंदू.
शाळा बुड्डी तुझी आज.
आता ती तो आजार आहे म्हणजे शाळा बुडणारच की ग. हां तू जर नसते आजार तर बरोबर
द्या द्या काढून मी ती कढई घासून ती आणि त्या कढई तळती व्हायचं.
आहे तिला घे घे जेवस तर घे.
उठली उठली आता झोपवली होती, झोपूनच चेक केला आणि देवा पुजलं.
तो काय लागलं कामात. हां या जेवण करा सगळेजण मस्तपैकी.